राम राम मंडळी, तर आज आलो आहोत आपण सिन्नरच्या बचत गटातील जे नव अ, सिन्नर तालुक्यात येतात आणि इथं अ, त्यांचं प्रदर्शन मांडतात.
महिला उद्योजिका
चला मध्ये जाऊन.
होय सिन्नरकरांनो, खरं ऐकताय तुम्ही. तर शिवसरस्वती फाउंडेशन सोमठाणे सिन्नर, चैतन्य संस्था प्रेरित सहारा व हिरकणी ग्रामीण महिला स्वयंसिद्धा संघ सिन्नर बचत गटातील नवोदित उद्योजिकांनी बनवलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री केंद्र. एकाच छताखाली वेगवेगळे पदार्थ, वस्तू आपल्याला बघायला मिळतील आणि घेताही येतील. सो यांचा एकदा नक्की लाभ घ्या. आणि सध्या चालू आहे आज दिनांक अठरा फेब्रुवारी आणि एकोणावीस फेब्रुवारी हे दोन दिवस इथे सुरू आहे. मी तर मजा घेतेच आहे मस्त, आणि तुम्हीही नक्की या भेट द्यायला. आता तुम्ही म्हणशाल, अगं गंगे यायचं तरी कुठं? तर आपल्या सिन्नरमध्ये आडव्या फाट्याला वंजारी मैदान आहे, तिथंच हा स्टॉल मांडलेला आहे, तर तिथं नक्की या. आमच्या संचालक बाईंनी तर पिशवीच भरवली आहे.
या तुम्ही पण. आम्ही आत्ताच अ, भेट दिली आहे, खूप मस्त वाटलं. अजून नवीन आहे, तुम्हीही या सर्वजण आणि नक्की कळवा कसं वाटतंय.